भारत आणि पाकिस्तानमधील कलाकारांच्या संयुक्त बँडची घोषणा करणाऱ्या पत्रकार परिषदेत आज शिवसैनिकांनी जोरदार गोंधळ घातला. शिवसैनिकांनी पाकिस्तानी कलाकारांविरोधात घोषणाबाजी केली. मुंबईत सुरू असलेल्या काला घोडा फेस्टिव्हलमध्ये या बँडचा संयुक्त कार्यक्रम होणार होता. या संदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान गृहमंत्री आर आर पाटील यांनी या पत्रकार परिषदेत गोंधळ घालणाऱ्या वीस शिवसैनिकांना ताब्यात घेण्यात आल्याचं सांगितलं. सुन्नाई
या संदर्भामध्ये पोलिसांना कोणतीही पूर्वसूचना देण्यात आलेली नव्हती, तरीसुद्धा जी ज्यावेळी ही गोष्ट समजली त्यावेळी तातडीने पोलिसांनी जाऊन कलाकारांचं पूर्णपणे संरक्षण करणं, कोणताही अनुचित प्रकार न घडू देणं आणि यामध्ये जे लोक तिथं आले होते त्यातल्या वीस लोकांना ऑन स्पॉट अरेस्ट करणं, ताब्यात घेणं, ह्या सगळ्या कारवाया पोलिसांनी केलेल्या आहेत.
टोलविरोधी आंदोलन करणं राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना महा